मित्रांनो, मी जेव्हा गावी घर बांधायला घेतलं होतं, तेव्हा मला बऱ्याचशा लोकांनी प्रश्न केला होता की काय गरज आहे, कशाला खर्च करतोस? तर त्या प्रश्नाचं उत्तर फार सोपं होतं की मी खर्च जो केला आहे तो मला समाधानासाठी केला. म्हणजेच काय, तर मला गावी एकदम पॉश घर बांधायचं नव्हतं. माझ्या वडिलांनी एक छोटीशी जागा घेतली होती, ती पडीक राहण्यापेक्षा तिथे आपण एखादी वास्तू उभारू असा आमचा हेतू होता. बरं, हे घर उभारून मी काय करतोय असं, तर 2 महिन्यातनं किंवा महिन्यातनं एकदा मी इथे फेरी मारतो, त्याच्याहून जास्त काही मला यायला मिळत नाही. काय करतो येऊन मी? तर काहीही करत नाही. जे आता कॅमेरा घेऊन करतोय तेच विदाऊट कॅमेरा मी करत असतो. म्हणजे मी इथे भटकतो, जेवतो, खातो, मजा करतो. मला हे सगळं करून भरपूर समाधान मिळतं. देवाच्या कृपेने आमचा व्यवसाय आहे जो प्रॉफिटसाठी आहे आणि हे जे मी केलंय ते समाधानासाठी केलंय. तुम्हाला सांगण्याचा महत्त्वाचा मुद्दा हेच आहे, जर तुमची गावाला जमीन असेल तर ती विकायच्या भानगडीत पडू नका. तिथे बारीकसं का होईना एक घर बांधा. महिन्यातनं एकदा जरी तिथे जाऊ शकलात तरी पण एक लक्षात ठेवा, ती एक फेरी महिन्यातली तुम्हाला महिनाभर ताकद देणार मेहनत करायला. माझ्याबरोबर हे होत आहे, तुम्ही पण एकदा प्रयत्न करून बघा. घर विकायला किंवा जमीन विकायला जाऊ नका, त्याला डेव्हलप करा, त्याच्यातनं चांगलं काहीतरी घडवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.